बातमी त्याच पद्धतीची, कारण मोदी आणि योगी यांच्या डबल इंजिन सरकारनं काशीतील पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांनी बांधलेला पवित्र मणिकर्णिका घाट बुलडोझर लावून उद्ध्वस्त केलाय, अशी टीका काँग्रेसनं केली. घाटावरील अहिल्यादेवी होळकर यांची मूर्ती तसंच शिवलिंगही उद्ध्वस्त करण्यात आलंय. हा प्रकार हिंदू श्रद्धेवर आणि सांस्कृतिक वारशावर थेट आघात आहे, अशी टीका काँग्रेस नेते करतायत. याकरता काँग्रेसचं शिष्टमंडळ वाराणसी दौऱ्यावर देखील जाणार आहे. मात्र योगी सरकारनं या संपूर्ण प्रकरणात काय नेमकी भूमिका मांडली आहे, काय घडतंय सध्या, काँग्रेस विरुद्ध भाजप कसे आमने सामने आलेत, पहा.
मणिकर्णिका घाटावरुन भाजप काँग्रेस आमने सामने. मणिकर्णिका घाटावरील बुलडोझर कारवाईवरून काँग्रेस आक्रमक. काँग्रेसचं शिष्टमंडळ करणार मणिकर्णिका घाटाचा दौरा. केंद्र सरकार आणि उत्तर प्रदेशच्या सरकारनं काशीतील पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांनी बांधलेला पवित्र मणिकर्णिका घाट बुलडोझर लावून उद्ध्वस्त केल्याचा दावा काँग्रेसनं केलाय. भाजपवर चौफेर हल्लाही चढवला. घाटावरील अहिल्यादेवी होळकर यांची मूर्ती तसंच शिवलिंग सुद्धा उद्ध्वस्त करण्यात आली आहेत. हा प्रकार हिंदूंच्या श्रद्धेवर आणि सांस्कृतिक वारशावर थेट आघात असल्याचं सांगत या गंभीर प्रकरणाची प्रत्यक्ष पाहणी करण्याकरता काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्यासह राज्यातील काँग्रेसचे इतर नेते शुक्रवारी वाराणसी घाटावर जाणार आहेत.
जसं मंदिर पाडलं तसंच अहिल्याबाईंच्या स्मृतीवर बुलडोजर चालवण्याचं काम हे नरेंद्र मोदींनी केलं, याचा तीव्र शब्दामध्ये आम्ही निषेध करतो. आणि त्या कारवाईमध्ये ज्या हजारो देवाच्या दैवतांच्या ज्या मूर्त्या पाडल्या गेल्या, ज्या पद्धतीने पाडल्या गेल्या, त्या विकृत पद्धत होती. गजनीनी ज्या पद्धतीने मंदिरं तोडली अगदी त्याच पद्धतीनं नरेंद्र मोदी हे देखील त्या घाटावरची सर्व मंदिरं उद्ध्वस्त करतायत, पायंदळीत अक्षरशः तोडवल्या जात आहेत. ही अत्यंत संतापजनक अशा स्वरूपाची बाब आहे.
काशीचा मणिकर्णिका घाट किंवा वाराणसी यांच्या परिचयाची गरज नाही. वाराणसीतील याच घाटावर अंत्यसंस्काराच्या चितेची राख कधीच थंड होत नाही असं म्हणतात. मात्र 10 जानेवारी रोजी घाटावरील तोडफोडीचा व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल होऊ लागला. प्रमुख विरोधी नेत्यांनी व्हिडिओ शेअर करण्यास सुरुवात केली. मात्र काँग्रेसच्या आरोपांवर योगींनी पलटवार केला. मणिकर्णिका घाटावरील तोडकामाचे बरेच व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल झाले आहेत. मात्र हे व्हिडिओ पूर्णपणे निराधार असून षडयंत्र रचलं जात आहे. जे लोक सोशल मीडियावर विकास कामांच्या बद्दल जनतेची फसवणूक करतायत त्यांच्या विरोधात कठोर कारवाई करू असंही त्यांनी म्हटलं. काही AI video बनवून काँग्रेसच्या लोकांनी दिशाभूल केली आहे असा आरोप सुद्धा योगी आदित्यनाथ यांनी केला.
नए सिरे से वे मंदिर वहां पर उसी रूप में खड़े हैं। हाँ, पहले जीर्ण शीर्ण हालत में थे, आज उसको उसी स्थल पर उन मंदिरों को पुनरुद्धार करने का काम किया है। काशी में आप याद करिए, 100 वर्ष पहले माता अन्नपूर्णा की मूर्ति यहां से चोरी करके यूरोप पहुंचा दी गई थी। प्रधानमंत्री जी के प्रयास से वो मूर्ति वापस काशी में वापस आई है।
राजमाता अहिल्याबाई होळकर यांनी न्याय, धर्म आणि लोककल्याणासाठी राज्य केलं. हिंदू धर्मासाठी पवित्र अशा काशी विश्वनाथ आणि सोमनाथ मंदिरांसह अनेक मंदिरांची पुनर्बांधणी केली. आता मणिकर्णिका घाटाचा पुनर्विकास होत असताना काँग्रेसनं आरोपांची राळ उडवून दिली आहे. अशातच काँग्रेसचं राज्यातलं शिष्टमंडळ मणिकर्णिका घाटावर जात आहे. त्यामुळे शुक्रवारी मणिकर्णिका घाटावर पुन्हा एकदा संघर्ष होण्याची शक्यता नाकारता येत नाही. यावरून घाटावरचा संघर्ष अधिक तीव्र होणार का योगी सरकार काँग्रेसच्या नेत्यांना रोखणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. Bureau report, NDTV Marathi.